akole तालुक्यातील समशेरपूर गटात शिवसेना संपर्कप्रमुख बाजीराव दराडे आणि समशेरपूर गटाच्या जिल्हा परिषद सदस्या यांच्या माध्यमातून तब्बल 135 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. या विविध विकास कामांच्या शुभारंभाला गावातील सरपंच, उपसरपंच आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिंचोडी गावात सांस्कृतिक भवन बांधणे, नारी भवन बांधणे, चिंचोडी ते धनगरवाडी मांजरदरा रस्ता सुधारणा करणे या कामांसाठी 1 कोटी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी गावच्या सरपंच कविता मदे, उपसरपंच सुनील मदे, सुरेश गबाले, राजू मधे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. वाकी गावात स्मशानभूमी सुशोभीकरण करणे, गबाले वस्ती ते बारावाकी राजूर akole रस्ता सुधारणा करणे या कामासाठी 31 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी akole सरपंच राजाराम झाडे, बाजीराव सगभोर, तानाजी सगभोर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. मानेरे गावात 7 कोटी 85 लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यासाठी सरपंच सुनीता गबाले, उपसरपंच प्रभावती धिंदळे, दशरथ गबाले, भरत एलमामे, गबाले गुरुजी, सुकेशिनी कांबळे आदी उपस्थित होते. आंबेवगन गावातही सुमारे 1 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यासाठी सरपंच उषा धांडे, उपसरपंच पंढरीनाथ धराडे, दादा झरडे आदी उपस्थित होते. टिटवी गावातही 3 कोटी 40 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. पाबूळ मंडी येथे बहुउद्देशीय सभागृह बांधणे, नारी भवन बांधणे, डामसेवाडी येथे अंगणवाडी बांधकाम करणे, बिताका तळपेवाडी ते शेणीत पाबूळ मंडी रस्ता सुधारणा करणे आदी अनेक कामांसाठी 9 कोटी 49 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कामांच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सरपंच गोविंद करवंदे, उपसरपंच दिनकर ढोंगे, भाऊराव धोंगडे आदी उपस्थित होते. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जन्मभूमी असलेल्या देवगावात स्मशानभूमी सुशोभीकरण करणे, सभामंडप लोकार्पण करणे अशा अनेक विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. शेलविहिरे गावातही 10 लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यासाठी सरपंच पंढरीनाथ भवारी, निवृत्ती भांगरे, चंद्रकांत दुटे आदी उपस्थित होते. पिंपरकणे गावात सभागृह बांधणे, आढळवाडी ते पिंपळगाव नाकविंदा रस्ता सुधारणा करणे आदी 15 कोटी 75 लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यासाठी सरपंच अनुसया ठिगळे, उपसरपंच कुंडलिक पिचळ, गणपत ठिगळे, ज्ञानदेव मशाळ आदी उपस्थित होते. बाबुळमंडी गावात नवीन ग्रामपंचायत इमारत बांधकाम करणे, बांगरवाडी ते सुपेवाडी रस्ता सुधारणा करणे आदी विकास कामांसाठी 3 कोटी 45 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून प्रत्यक्षात विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यासाठी वाळीबा भोईर, लोहकरे गुरुजी आदी उपस्थित होते. खिरविरे गावात वाडाची वाडी ते कोंभाळणे रस्ता सुधारणा करणे, खिरविरे गावात जागेत सभामंडप बांधणे, नारी भवन बांधणे, खिरविरे ते चोमदेववाडी रस्ता सुधारणा करणे आदी 5 कोटी 5 लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
या उद्घाटन सोहळ्यासाठी सरपंच गणपत डगळे, उपसरपंच सुभाष बेनके, दिनेश शहा, प्रकाश पराड, त्र्यंबक पराड, रामदास रावते, बाळू बेनके, कारभारी डगळे, राजू आवारी, नवसा उघडे आदी उपस्थित होते. याखेरीज पाडोशी, पिंपळदरावाडी, एकदरा, कोकणवाडी, तिरडे, पाचपट्टावाडी, पेढेवाडी, सांगवी, केळी, रुम्हणवाडी, टहाकारी, नागवाडी, समशेरपूर, मुथाळणे या गावातही कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यासाठी सरपंच सचिन भांगरे, अशोक भांगरे, गुलाब भांगरे, पांडुरंग भांगरे, चंदू भांगरे, सरपंच योगेश भांगरे, लीला भांगरे, मंदाबाई भांगरे, लालू भांगरे, यशवंता भांगरे, सरपंच सुलोचना जाधव, माजी सरपंच भगवान जाधव, सरपंच भगवान खोकले, नवनाथ जाधव, लालू जाधव, सरपंच भागवत गातवे, उपसरपंच तुकाराम कुळाल, शंकर कुलाळ, सरपंच मनीषा मेंगाळ, उपसरपंच मदन डगळे, सुभाष तळपाडे, अमृता तळपाडे, पोपट गबाले, भरत मेंगाळ, बादशाह एकंडे, संतोष मंडलिक, दत्तू माळी यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली आपण समशेरपूर मतदारसंघात 135 कोटी रुपयांचा विकास निधी आणला असून समशेरपूर गटासाठी 72 कोटी रुपयांचा विकास निधी तर कोतुळ गटासाठी 7 कोटी रुपयांचा विकास निधी आपण मंजूर करून आणणार असल्याचा दावा बाजीराव दराडे यांनी केलाय. अकोले टाईम्ससाठी तेजस सावळे, akole.
शेनीत ह्या गावामध्ये उद्घाटनाच्या निमित्ताने बऱ्याच दिवसानंतर आम्ही आज इथे आलो. खऱ्या अर्थाने येऊ सकाळपासून उद्घाटन करत असताना माझ्या समेत आलेले भरतशेठ मेंगाळ, सुरेशदादा सगबोळ साहेब, बाकीची सर्व मंडळी, खऱ्या अर्थाने आपण आज ही जी काही रस्त्याची उद्घाटन केली याचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती, कारण आपण कोरोना काळामध्ये ज्या वेळेस गावाचं पाणी बंद झालं तेव्हापासून खऱ्या अर्थाने या गावाला जी काही विकासात्मक कामांची त्याच्यावरती साधक बाधक चर्चा सुरू झाल्या. मग घाटकर वस्तीचे रस्ते असेल, तळपे वस्तीचा रस्ता असेल किंवा बाकीची सगळी रस्ते असतील, ह्या शेनीत गावच्या जेवढ्या वाड्या वस्त्या आहेत तिथपर्यंत रस्ते त्यांच्या सदाच्या सगळ्या समस्या समजून घेऊन ते रस्ते झाले पाहिजे आणि ते प्रत्यक्ष कागदावरती उतरवायचं काम ह्या गावातील सगळ्या मंडळींनी आमच्यापर्यंत पोहोचवलं. विशेष म्हणून भाऊरावदादा असतील, उपसरपंच असतील, बाकीची सगळी मंडळी, मला या गावामध्ये वादच दिसत नाही. सगळी विकासात्मक म्हणलं की या मंदिरामध्ये बसायचं आणि जे गावाला चांगलं असेल ते करायचं आणि पुढे जायचं, हा पायंडा ह्या गावामध्ये पडला. मला वाटतं ह्या तालुक्यामधलं आदर्श गाव म्हणून मी शेनीत या गावाला मानतो.
खऱ्या अर्थाने हे काम करत असताना मला अनेक विषय की इथे राजकारण होत नाही, इथं मला आपल्याला जे पाहिजे ते करून घेण्यासाठी सगळ्यांकडे जा, सगळे प्रस्ताव मग प्रस्ताव मार्गी लावा. म्हणून आज पाण्याचा जो प्रश्न आहे, ही सगळी मंडळी भाऊराव दादाच्या माध्यमातून ही सगळी मंडळी, ते एस्टिमेट थोडं चुकलं होतं दादा आपल्याकडून, आपल्याकडून नव्हतं चुकलं, त्यांच्याकडून चुकलं होतं. सगळ्या वाड्या वस्त्या त्याच्यामध्ये अंतर्भूत व्हायला पाहिजे होत्या, त्या झाल्या नाही आणि म्हणून ते 1.25 कोटीचं एस्टिमेट आज ते 7, 7.5, 5 कोटीच्या पुढे गेलंय. सगळ्या वाड्या वस्त्या त्याच्या अंतर्भूत झाले. हे तुमचं यश आहे, तुम्ही कायम पाठपुरावा केला म्हणून ते आज आपण ते भांडू शकलो, आपण त्याला सुप्रमा मिळाल. आज ह्या वाड्या वस्त्यांचे जे रस्ते, अंगणवाड्या असेल, शाळा असेल, कोविडमध्ये 8-10 दिवस पाणी बंद होतं, आपल्याला गावामध्ये येऊन देत नव्हते. आपण तालुक्यामध्ये आलं, त्या ते पोलीस स्टेशनची PI म्हणे तुम्ही एवढे जण आले, आम्ही तुमच्यावरती गुन्हा दाखल करू. त्यावेळेस आम्ही या सगळ्यांच्या ताकदीवरती त्यांना सांगितलं, जर गावात पाणीच प्यायला नाहीये तिथं मरण्यापेक्षा इथं कमीत कमी तुम्ही पोलीस स्टेशनला पाणी तर देशाल आम्हाला. म्हणजे आमचे प्रश्न सुटले पाहिजे, प्रशासनाच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटले पाहिजे. जाग आणण्याचं काम जर केलं असेल तर शेनीत गावांनी केलंय. आपण म्हणत नाहीये, आपल्याला हा श्रेयवादाची लढाई नाहीये. आपल्याला ज्या मूलभूत गरजा पाहिजे त्या मूलभूत गरजा आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. कुणी पळा, कुणी या, पण त्या मूलभूत गरजा गोरगरिबांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, आपल्यापर्यंत रस्ते पोहोचले पाहिजे. याच्यापेक्षा जास्त मोठा दुसरा काही उद्देश आपल्यापर्यंत नाहीये. म्हणून ही आजपर्यंत ही इतिहासाच्या पटलावरती किंवा तुमच्या आपल्या ग्रामपंचायतच्या पटलावरती किंवा आपल्या विधानसभेच्या पटलावरती ज्या रस्त्यांना वाचा फुटली नव्हती त्या रस्त्यांना वाचा फोडण्याचं काम, ते कागदावर आणण्याचं काम हे झालं. प्रत्यक्षात त्यांच्या सुप्रमा झाल्या, त्याची टेंडर प्रोसेस आहे, त्याची कामं सुरू होतील म्हणून आपल्यापर्यंत पोहोचून त्याचं एक भूमिपूजन करण्याचा आमचा एक मानस होता. ही रस्ते चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपण उद्घाटनाला गेल्यानंतर आताच तो विषय झाला, रस्ते सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. जागेचा प्रश्न, जागा देणं, कुठून घ्यायचा, कोणाच्या दारापुढून घ्यायचा, कोणत्या वस्तीतून घ्यायचा, हा प्रश्न मला वाटतं सामंजस्य सोडवणाऱ्या माणसांनी सगळे सोडवतील ही मी खात्री बाळगतो. राहिलेले रस्ते आपले सगळे रस्ते पूर्ण होतील, त्या रस्त्यांना आपल्याला निधी मिळेल. आपल्या ह्या गावाचे दोनच महत्त्वाचे विषय, एक तर पाण्याचा विषय, एक सिंचनाचा विषय आणि तिसरा विषय जो आहे तो रस्त्यांचा विषय. हे तिन्ही प्रश्न मला वाटतं शेवटच्या टप्प्यामध्ये मार्गी लागलेले आहे. हीच तुम्हाला मी ग्वाही देतो, सगळे रस्ते व्यवस्थित करा. मी आज आपण एवढा वेळ झाला, मला वाटतं 11-12चा वेळ इथे होता, परंतु 1:30 वाजला. मला खात्री होती 2-2:30 वाजले आता, मला खात्री होती शेनीतमध्ये आम्ही सगळी मंडळी, कारण ही सगळी मंडळी माझ्यावर एवढं प्रेम करते आणि मला पण म्हणजे आता फक्त रेंजचा प्रॉब्लेम आहे, नाही तर मी दररोज तुम्हाला सगळ्यांना फोन करू शकतो.
कारण की तुम्ही दिलेलं प्रेम आणि त्या जोरावरती आपलं, म्हणून मला तुम्ही परक समजायचं नाही. शिनीत गाव आणि हा पट्टा आपलाच आहे, कधीही तुम्ही आवाज द्या, सगळे प्रश्न आपले सुटतील एवढीच मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
च्या या उद्घाटन प्रसंगी खऱ्या अर्थाने गेल्या 4-5 वर्षापासून ज्या या विभागामध्ये रस्त्याच्या प्रचंड अडचणी निर्माण झाल्या होत्या, तर पहिल्यांदा खरा अकोलेकडे जो जाणारा रस्ता आहे, खिरविरे ते कोंबाळणे आणि कोंबाळणे ते akole पिंपळगावपर्यंतचा रस्ता, या रस्त्याची प्रचंड दुर्दशा होती. परंतु माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान सडक योजनेमधून तोही रस्ता फार चांगल्या पद्धतीने होईल आणि पुढचाही तो मुख्यमंत्री सडक निधीतून चांगल्या परिस्थितीत तो चांगला तयार होईल, अशा या पद्धतीने ही रचना ही झालेली आहे. सगळ्या रस्त्यांना चांगल्या पद्धतीचे निधी, फक्त एखाद्या गोष्टीचं श्रेय घेण्या अगोदर त्या गोष्टीसाठी किती प्रयत्न केले हे दराडे साहेबांनाच माहिती. अनेक प्रकारचे इस्टिमेट असतील, भानगडी असतील, त्या करताना किती दमछाक होती. नाही तर आपण बऱ्याच ठिकाणी आपलं फक्त निवडणुका होतात, तेवढ्या वेळापुरते लोकप्रतिनिधी निवडून येतात आणि तोंड चोपड्या गोष्टी करतात, त्याच्यात काही मजा नाही. परंतु दराडे साहेबांची मेहनत आहे आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून आज हे रस्ते आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहेत. तर प्रथमतः मी त्यांचं सगळ्यांच्या वतीनं, आपल्या विभागाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. आमदार किरण लहामटे असतील, माजी आमदार वैभवराव पिचड असतील, माननीय पिचड साहेब असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये काम चाललेलं आहे आणि सरकारमध्ये हे सगळे असल्यामुळं कोणाचंही श्रेय कोणाला म्हणता येत नाही. परंतु या सगळ्या कामासाठी या विभागाच्या वतीनं जी दराडे साहेबांनी मेहनत केली ती महत्त्वाची मेहनत आहे. मग खासदार जरी असतील किंवा देशाचे पंतप्रधान जरी असतील, पण त्यांच्यापर्यंत जो प्रश्न पोहोचवायला पाहिजे तो प्रश्न दराडे साहेबांनी लावून धरल्यामुळे तो तिथपर्यंत गेलेला आहे. त्यामुळं ते जरी सगळे असले तरी दराडे साहेबांनी याच्यावर मेहनत केलेली आहे, त्याबद्दल नाकारता येणार नाही. मग वैभवराव पिचड, किरण लहामटे असतील, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, माननीय देशाचे पंतप्रधान, या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. परंतु त्यातल्या त्यात दराडे साहेबांचे प्रयत्न जास्तीत जास्त असल्यामुळे यांनी इस्टिमेटपासून तर गाव पातळीपर्यंत पासून तर वरपर्यंत ही लढत केलेली, म्हणून त्यांची मेहनत जास्त आहे. म्हणून आम्ही गावाच्या वतीनं त्यांचा सत्कार करतोय आणि बाकीच्या सगळ्यांनाही धन्यवाद देतो.
आज खिरविरे परिसरातील आणि पाडोशी गावातील जी रस्त्यांचे उद्घाटन चालू आहेत त्याच्यामध्ये आज बहुसंख्येनं सर्व दोन्ही गावांचे सर्व काही ग्रामस्थ आहेत, सरपंच आहेत, ते सर्व उपस्थित राहिलेत आणि त्याच्यामुळं सर्वांचे मी आभार मानतो. आणि हा जो खिरविरे रस्ता ते वाखारी ही आणि पाडोशी ते वाखारी असे जे दोन रस्ते दिलेले आहेत, या दोन्ही रस्त्यांच्या इस्टिमेटपासून तर फार फायनलपर्यंत दराडे साहेबांनी अतिशय काळजीपूर्वक हा प्रश्न हाताळल्यामुळं एक 4 वर्षापूर्वी जेव्हा आपल्या विधानसभेची निवडणूक झाली तेव्हाच पहिल्या यादीमधला हा रस्ता होता, त्यावेळेस त्याची किंमत होती 80 लाख रुपये आणि आता त्याच्यानंतर पूर्णपणे त्याला डीपमध्ये जाऊन त्याचं इस्टिमेट बसवण्यापर्यंत तर फार डीप त्याला खाली बसवण्यापर्यंत तर सगळं जेव्हा इस्टिमेट तयार झालं तेव्हा तो 1 कोटीवरती त्याचं इस्टिमेट गेलं आणि त्याच्यामुळं निधी उपलब्ध होत नव्हता. परंतु आपल्या तालुक्याचे आमदार असतील आणि माजी आमदार असतील, बाजीराव दराडे साहेब असतील, सुषमाताई दराडे असतील, या सर्वांच्या अथक प्रयत्नातून हा रस्ता तयार झालेला आहे. परंतु जास्तीत जास्त प्रत्येक वेळेस फॉलोअप घेण्याचा जर प्रश्न असेल तर दराडे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. त्याच्यामुळे मी पाडोशी गावच्या वतीनं, वाखरीच्या वतीनं आणि खिरविरे ग्रामस्थांच्या वतीनं, खिरविरे ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो.